रिमोरलाइज करतील आणि पुढच्या निवडणुकांसाठी निघून जातील हे आराम करायची सवय त्यामुळे अजिबात निराश होऊ नका मला पण बरं झालं स्वतःचे स्टेक लागलेले असतात ना तेव्हा थोडं हातचं राखून वागायला लागतो आता मी फ्री बिंदास मला मी काय करू शकतो याची टेस्ट कोणी घेऊ पण नाही नायला पण लागू नाही त्यामुळे बघू कोण कसं येईल आणि खरंच सांगतो काही गोष्टी आहेत तिथल्या संपूर्ण लक्ष विवाह आमदार नसला आमदार त्याच्यापेक्षा कितीतरी मोठा पद मला राजसाहेब दिले नेता आहे मी पक्ष इथे चाललेली अव्यवस्था इथले कामाबद्दलचा अहवाल हा ते उद्वणारच आहे मी असाही विरोधातच होतो ना सत्तेत होतो का आपण कामं कशी आणायची ते आपण आणू ना असे आपण आणलेल्या कामावर आपण पाठ्या नाही लावले त्याच्या लागतील ना मग कामं येणार इथे कामं होणार आपलं लक्ष असलं पाहिजे त्या गोष्टीवर आमदार असू नसू काय हे विषय नसतो तो फक्त एक मानाचा पद येतो आपल्याला पदाधिकारी किंवा इथला इथला या भागातल्या रहिवाशी किंवा लोक आपला जो मान देतात तो मान, देता। मान समोर ठेवून आपण समाजासाठी या भागासाठी काय करायचं असतो ते केलं तर महत्व आहे त्याला ते आपण शंभर टक्के करतात कुठली कामं अशी आपले जे काही मुद्दे मला सकाळी योग्यता विचारते बाबा आता जाहीरनाम्याचं कसं होईल जो <laughs> जाहीरनामा आपण काढला ना की याचं कसं होईल बोला ते बघतील नाही नाही असं नाही ते व्हायला पाहिजे ना म्हणून ते आम्ही करू ना जरुरी थोडी का आमदार निवडूनच यायला पाहिजे काय गोष्टी शो होतील ठीक आहे पण या सगळ्या गोष्टींवर आपलं सगळ्यांचं लक्ष राहिलं पाहिजे मी माझ्या समाजाची महागरी समाजाची पण मिटी घेणार आहे परिस्थिती सूचना असतील पण हे यासाठी तर तो बऱ्याचदा त्याच म्हणजे वेगळ्या असं जाणू नका पण या ज्या गायरान जमिनी आहेत तिथे जे येणारे प्रोजेक्ट आहेत ह्याच्यासाठी मला ढकलले आहे बाय मला माहिती याच्या मनात काय शिजतो त्यासाठी आमच्या गावालाची एक एक मिटी घेऊन किंवा गय। आमचे युवा सगळे जमा करून एका गावात कोणी यांनी प्रॉब्लेम तयार केला की पंचक्रोषीची सगळी गावात तिथे उतरली पाहिजे ती सगळी एक पट राजसाहेब साहेब नेहमी बोलतात राजकारण समोरच्याला जे पाहिजे ते होऊ द्यायचं नाही जे आपल्याला पाहिजे तेच करायचं आणि ते मी करणार आहे तुमच्या विचारांनी करणार आहे त्यामुळे काय संशय आहे कोणाला भिंताच राहायचं रडून झालंय तुमचं आता मनमोभाई म्हणायला निघून जायचं मग पिठ नाही